माझं लग्न झालं तेव्हा माझे सासरे एकदम माझ्या नवऱ्यापेक्षा पण जास्त जवान वाटत होता. लग्नाच्या पहिला जेव्हा मला बघायला पंकज आला होता त्याच्यासोबत त्याचे वडीलही होते. पंकजपेक्षा जास्त त्याचे वडील मला जास्त बघायचे. त्यांची नजर बघून मला असं वाटत होतं की त्यांच्या डोळ्यात कदाच हा प्रश्न असेल की मी एवढी सुंदर आहे. लग्न झाल्यानंतर पंकज मला बाहेर देशात राहायला घेऊन जाणार होता. कारण की त्याला गावाचं जीवन आवडत जगायला आवडत नव्हतं. त्याला शहरात राहायची सवय होती. पण माझे सासरे नेहमी पंकजला बोलायचे, तुला कुठल्या गोष्टीची जाण आहे का? आताच तर तुझं लग्न झालं आहे. अजून एक वर्ष पण झालं नाही आहे आणि तेवढ्यात तुला शहरात जायचं आहे का? त्यामुळे पंकज उदास राहू लागला. मला मी त्याला खूप समजवण्याचा प्रयत्न केला की ते तुझे वडील आहेत. ते त्यांचे प्रेम बोलत आहेत. ते तुझ्यावर खूप प्रेम करतात. पण मला माहिती होतं माझे सासरे पंकजला बाहेर देशात का पाठवत नव्हते ते माझ्यासाठी. एके दिवशी मी बाल्कनीत कपडे सुकवायला टाकत होते. मी तेव्हा आंघोळ करून नुकतीच बाहेर आली होती. माझे केस ओले होते. अचानक माझे सासरे माझ्याजवळ येऊन उभे राहिले. ह्या गोष्टीची मला काहीच कल्पना नव्हती. त्याने हळूच माझे केस त्याच्या हातात पकडले आणि त्यांचा सुगंध घेऊ लागला. अचानक त्यांचा हात माझ्या हात गळ्याला लागला. मला समजलं की माझ्या मागे कुणीतरी आहे. मी मागे वळून बघितलं तर माझे सासरे होते. मी त्यांना बोलू लागले, मामाजी तुम्ही इथं? तर ते डोळे खाली करत घाबरत घाबरत बोलू लागले की हो, गाण्यांचा आवाज येत होता म्हणून मी इकडे आलो. ते बोलू लागले, प्रतिभा तुझे केस खूप सुंदर आहे, सुगंधित आहे. मी त्यांना बोलू लागले, मामाजी तुम्ही माझ्या वडिलांसारखे आहेत. मी तुमची सून आहे. तुम्ही मला असं कसं स्पर्श करू शकता? तेवढ्यात ते बोलू लागले, प्रतिभा तुझी सुंदरता तर लाखात एक आहे. त्यांचं बोलणं ऐकून माझं हृदयाचे धक्के वाढू लागले. मी लगेच तिथून निघाले आणि रूममध्ये जाऊन पूर्ण दिवस हाच विचार करू लागले. अविनाश मात्र नेहमी उदास राहू लागला. त्याला इथं राहायला आवडत नव्हतं. एके दिवशी संध्याकाळी मी पंकजचे कपडे घेण्यासाठी खाली जात होते. बाहेरच्या बाल्कनीच्या बाजूला माझ्या सासऱ्यांचा रूम होता. मी त्यांच्या रूमपर्यंत पोचले. मी त्यांच्या रूमकडे बघितलं नाही आणि पुढे जाऊ लागले. पण पुढे जात असताना त्यांच्या रूममधून फोनचा आवाज येत होता. त्या फोनचा आवाज एवढा होता की कुणाच्याही लगेच लक्षात आलं असतं. आणि तो आवाज कुठला गाण्यांचा किंवा कुठल्या पिक्चरचा नव्हता. तो आवाज काही वेगळाच होता. पण मला ते बघायची इच्छा होऊ लागली. मी लगेच त्यांच्या रूमच्या दरवाजाजवळ जाऊन दरवाजा थोडा बाजूला करू लाग करून बघू लागले. त्यावेळेस मी असं बघितलं की ते माझ्या आयुष्यात मी कधी बघितलं नव्हतं. ते दृश्य बघून मी चकित झाले. तिथे बघून त्यांच्या खेळण्यासोबत जोरजोरात खेळत होते. बघत बघत त्यांचं खेळणं खूप मोठं झालं. ते बघून माझे डोळे मोठे झाले. थोड्या वेळाने त्यांची झडप एवढी वाढली की त्याच्यातून पाणी निघालं. माझ्या बाजूला फुलदाणी होती. त्याला अचानक माझा हात लागला आणि ती खाली पडली. त्या आवाजाने माझ्या सासऱ्यांची नजर माझ्यावर पडली. त्यांना समजलं की मी ते सगळं बघितलं. मी घाबरले. मी पटकन तिथून निघाले आणि रूममध्ये जाऊन झोपले. सकाळी मी उठले आणि नाश्ता तयार केला. मी नाश्त्यासाठी पंकजला बोलवायला गेले. पंकज बोलू लागला, तुझ्या मी तू जा, मी थोड्या वेळात माझं काम आटपून येतो. मी आमच्या रूममधून बाहेर निघून टेबलजवळ पोचले तर तिथे माझे सासरे बसले होते आणि ते मला बघून गालातल्या गालात हसू लागले होते. ते आतून खूप खुश होते. त्यावेळेस मी नाईटी घातली होती आणि ती एकदम फिटिंगमध्ये होती. त्यामुळे माझ्या शरीराचा आकार दिसत होते. ते माझ्याकडून माझ्याकडे बघून बोलू लागले, प्रतिभा, काय झालं? तू खूप सुंदर दिसत आहे. मी लाजून किचनमध्ये नाश्ता घेण्यासाठी तिथून पुढे जाऊ लागले. तेवढ्यात माझ्या सासऱ्याने माझा हात पकडला आणि बोलू लागला, तू रात्री माझ्या रूमजवळ उभी होती. मी बोलताना थोडी अडकले आणि बोलू लागली, मी खाली कपडे घेण्यासाठी गेली होती. तेवढ्यात माझे सासरे बोलू लागले, प्रतिभा, तुला राग नाही येणार तर मी एक तुला गोष्ट सांगू? मी पंकजला यासाठी बाहेर जाऊ देत नाही आहे कारण की तू मला आवडतेस. मी तुला पंकजपेक्षा जास्त खुश ठेवीन. मला एक वेळेस संधी दे. त्यांनी माझा हात घट्ट पकडला होता आणि ते माझ्याकडे बघत होते. पण मला खूप लाज वाटत होती. मला खूप लाज वाटत होती. मी जसातसा माझा हात सोडला आणि किचनमध्ये गेले. आता माझ्या मनातही माझ्या सासऱ्यांचा विचार चालू लागला. पंकज कधी असा रोमॅन्टिक होत नव्हता. तो नेहमी त्याच्या विचारात राहायचा. मी चहा आणि नाश्ता घेऊन येत होते तेवढ्यात पंकज पण खाली आला आणि तोही खुर्चीवर बसला. पंकजशी माझे सासरे बोलू लागले. पंकजला सांगू लागले की तू असं कर, दोन तीन महिने तू आधी शहरात जाऊन ये. तिकडे जाऊन एक चांगल्या घराची व्यवस्था करून घे. मग प्रतिभाला घेऊन जा. तेव्हा पंकज माझ्या सासऱ्यांकडे बघू लागला आणि आनंदाने त्यांना मिठी मारू लागला. पंकजने मला पण मिठी मारली.
ते माझे सासरे बघत होते आणि ते बोलू लागले, प्रतिभा पण खुश आहे, हे ना प्रतिभा? मी बोलू लागले, हो, मी पण खूप खुश आहे. पंकज त्याच दिवशी रात्री शहरात जाण्यासाठी निघून गेला. आता घरात मी आणि माझे सासरे आम्ही दोनच होतो. रात्री मी माझ्या रूममध्ये बसले होते. तेवढ्यात माझे सासरे आले आणि मला बोलू लागले, प्रतिभा तू टेन्शन घेऊ नको, मी तुला सांभाळून घेईल. एवढं बोलून ते त्यांच्या रूममध्ये झोपण्यासाठी गेले. मी हे थोडा वेळ मोबाईल बघितला आणि मोबाईल माझ्यामध्ये ठेवून झोपून गेले. सकाळी मी उठले तेवढ्यात माझ्या सासऱ्यांनी माझ्यासाठी चहा बनवून आणला. देण्यासाठी रूममध्ये आले. मी बोलू लागले, तुम्ही कशाला त्रास घेतला, मी बनवला असता ना. ते माझ्याजवळ येऊन बसले आणि बोलू लागले, प्रतिभा तुला एक विचारू, पंकज तुला खुश ठेवतो का? मी थोडी उदास होऊन बोलू लागले, त्याला विचारांमधून विचारांमधून बाहेर आणि कामामधून टाईमच भेटत नाही माझ्यासाठी. तेवढ्यात माझे सासरे बोलू लागले, मी तुला मदत करायला तयार आहे. तेवढ्यात मी त्यांना बोलू लागले, मामाजी, मी पंकजचा विश्वास नाही तोडू शकत. तेवढ्यात माझे सासरे बोलू लागले, प्रतिभा ही गोष्ट फक्त आपल्या दोघांमध्येच राहणार. तेव्हा माझी थोडी हा आणि थोडी ना मध्ये होती मी. मला खूप भीती वाटत होती. माझे सासऱ्यांना समजलं होतं की मी तयार आहे. ते माझ्या अजून जवळ सरकले आणि बोलू लागले, प्रतिभा तू प्रत्येक कपड्यांमध्ये खूप सुंदर दिसते. ते माझ्या मनातलं समजत होते आणि हळूहळू पुढे सरकू लागले. ते प्रत्येक वस्तू हळूहळू बाजूला करत होते. बगीच्यातल्या फुलांच्या पाकळ्यांसारखं सगळं उलगडू लागलं होतं. माझ्या फुलांचा ते सुगंध घेत होते. एका क्षणामध्ये आम्ही अशा रंगात रंगलो की सगळं काही विसरू विसरून एक झालो. थोड्या वेळाने खूप मस्ती आणि आनंद घेतला. त्या मस्तीमध्ये वेळ निघत गेला आणि सकाळचे चार वाजले. सकाळ झाल्यानंतर मी मस्तपैकी चहा बनवला आणि मामाजींना दिला. तेवढ्यात ते बोलू लागले, चहासोबत अजून काही गोड मिळालं असतं तर मजा आली असती. तेव्हा मी हसत त्यांच्या सेवामध्ये परत लागले. थोड्या दिवसानंतर पंकज घरी आला आणि मला बोलू लागला, प्रतिभा मला यायला खूप उशीर झाला ना? तर मी बोलू लागले, नाही पंकज, तुम्ही योग्य वेळेवर आला आहात. काय झालं आपल्या जाण्याचं? तेवढ्यात पंकज बोलू लागला, आपल्याला इथून कुठं जाण्याची गरज नाही आहे. कंपनीने मला इकडेच शिफ्ट केलं आहे. जे काम कंपनीने मला दिलं आहे ते मी इथं राहून करू शकतो. आपल्याला कंपनीने एक वेगळं घर राहायला दिलं आहे. आपण तिकडे सगळेजण जाऊन राहूया. आता मी खूप खुश होती आणि पंकजही. पण मी आता कुठली चूक करणार नव्हती. जी चूक मी पहिले केली ती आता मला करायची नव्हती. मी आता पंकजपासून काहीच लपवणार नाही. माझ्याकडून एक चूक झाली ती मी आता पुन्हा कधी करणार नव्हती. मी माझ्या सासऱ्यांना सांगून दिलं की जे झालं ती माझी चूक होती, पण आता तुम्ही असं कुठलंच काम करू नका ज्याच्यापासून आमच्या दोघांमध्ये दुरावा निर्माण होईल. पंकज खूप खुश होता. त्याला बघून मी माझं मागचं सगळं विसरले आणि आता मी पंकजसोबत माझा सुखाचा संसार उभा करणार होते. तर मित्रांनो, आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या अशा नवीन रोमॅन्टिक स्टोरीमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.